सागर कारंडे अपात्र आहेत या शो साठी.
एवढं तर अक्कल पाहिजे फ्रेंड्स की काय बोलतोय आपण.
मी नॉनसेन्स आहे.
तू मला शिकवणार का? नॉमिनेशन टास्कमुळे सागर कारंडे आणि तन्वी कोलतेमध्ये जबरदस्त राडा पाहायला मिळाला. थेट आरेतुरीची भाषा. बिग बॉस मराठी 6च्या घरात सध्या नॉमिनेशन टास्कचे प्रक्रियेने वेग घेतला असून यामुळे घरातील समीकरणे झपाट्याने बदलताना दिसत आहेत. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये सागर कारंडे आणि तन्वी यांच्यात टोकाच्या वाद झालेल्याचे असून घरातील वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं. बिग बॉस मराठी 6चा सीझन आता चांगलाच रंगात येताना दिसत असून घरातील पहिल्या नॉमिनेशन टास्कने स्पर्धेला वेग दिला आहे. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये सागर कारंडे आणि तन्वी कोलते यांच्यात टोकाचा वाद झाल्याचं दिसून येत आहे. या वादामुळे घरातील वातावरण चांगलंच तापलं आहे. सागर कारंडे या शोसाठी अपात्र असं तन्वीने म्हटले आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की पहिल्या नॉमिनेशनमध्ये टास्क दरम्यान तन्वीने सागर कारंडेचा फोटो असलेली पतंग कापली. यावेळी तिने सागर कारंडे या शोसाठी अपात्र आहे असं विधान केलं. तन्वीच्या या वक्तव्यामुळे सागर संतप्त झालेला दिसून पाहायला मिळाला. सागरने प्रत्युत्तर देताना एवढी तरी अक्कल आहे का, एवढी तरी अक्कल पाहिजे ना असं उत्तर दिलं. तन्वीच्या आरोपांना उत्तर देताना सागर म्हणाला, एवढी तर अक्कल पाहिजे ना की आपण काय बोलतोय. यावर तन्वीनेही माघार न घेता मी नॉनसेन्स आहे, तुम्ही बोलायची गरज नाही असं प्रत्युत्तर दिलं. वादाच्या दरम्यान सागरने मी तुला आधीच म्हटले होते, मी बोलताना मध्ये बोलायचे नाही असे म्हणत मध्ये न बोलण्याचा इशारा दिला. यावर तन्वीने मी तुझ्या आवाजाला घाबरत नाही, तू मला शिकवणार का असं उत्तर दिलं होतं. नॉमिनेशन टास्कचा घरावर परिणाम काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. पहिल्याच नॉमिनेशन टास्कमध्ये झालेल्या या वादामुळे घरातील वातावरण तणावपूर्वक झालं आहे. सदस्यांमधील मतभेद आता हळूहळू समोर येताना दिसत असून पुढील काळात घरातील समीकरणे आणखी बदलण्याची शक्यता आहे. दरम्यान नॉमिनेशन टास्कच्या भीतीपोटी सागर आणि तन्वी एकमेकांविरुद्ध उभे टाकले आहेत का, असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडला आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.